नाशिकच्या सिध्द दत्त पादुकांचे नगरमध्ये स्वागत, पदयात्रेचे गाणगापूरला प्रस्थान. सिमा त्रिंबके यांच्या हस्ते पादुकांचे पूजन व आरती संपन्न. नगर येथील प्रभाग क्रमांक 2चे लोकप्रिय नगरसेवक श्री सुनीलभाऊ त्रिंबके यांच्या मार्गदर्शनाखाली व योगेशभाऊ पिंपळे यांच्या सहकार्याने आज दिनांक 15 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता नाशिक येथून पायी निघालेल्या श्री एकमुखी दत्तछंद भक्त परिवाराच्या पालखी पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. यावेळी सौ सीमा सुनील त्रिंबके यांच्या हस्ते पादुकांचे पूजन करून आरती करण्यात आली. तसेच श्री एकमुखी दत्तछंद भक्त परिवारास त्रिंबके परिवाराच्या वतीने चहा व अल्पोपहार देण्यात आला. नगरसेवक सुनील त्रिंबके आणि त्यांचा परिवार नेहमीच सामाजिक व धार्मिक कार्यात अग्रेसर असतात. हा धार्मिक वारसा त्रिंबके परिवार आजही जपत आहे. श्री एकमुखी दत्तछंद भक्त परिवार नाशिक आयोजित श्री क्षेत्र नाशिक ते श्री क्षेत्र गाणगापूरपर्यंत सिद्ध दत्त पादुका ध्वज राजदंड सहित पदयात्रा नाशिकमधून प्रथमच निघाली. या भक्त परिवारामार्फत गाणगापूरमध्ये एक दिवसीय दत्तयाग व महाप्रसाद याचे आयोजन करण्यात आले आहे. माननीय गुरुवर्य मयुरेश बर्वे आणि श्रीरंग बर्वे गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 12 जानेवारी रोजी सकाळी 8 वाजता श्री दत्त एकमुखी दत्त मंदिरातून या पदयात्रेचे प्रस्थान झाल्याचे सांगण्यात आले. यावेळी रेश्माजी पवने, कल्पना खोमने, नीलम खोमने, आकाशभाऊ त्रिंबके, सचिन खोमने, शैलेश पवने आदी उपस्थित होते. प्रतिनिधी आसावरी वायकर, Rashtrapratham news, Ahmednagar.